Star pravah वाहिनीवर गेल्या काही दिवसांपासून अनेक नायिका 18 तारखेला मोठी बातमी कळणार असे सांगत फोटो शेअर करत होत्या. अखेर आज ती मोठी बातमी सगळ्यांसमोर आली आहे. स्टार प्रवाहवर नवीन ऐतिहासिक मालिका सुरू होत आहे. त्या मालिकेचे नाव आहे मी savitribai jyotirao phule. ही मालिका 5 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या मालिकेत स्टार प्रवाहाचे लाडके चेहरे पुन्हा एकदा दिसणार आहेत. ज्योतिराव फुले यांच्या भूमिकेत डॉक्टर Amol Kolhe दिसणार आहेत. त्यांनी याआधी स्टार प्रवाहावर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अप्रतिम साकार करून प्रेक्षकांची मनं जिंकली होती. तर सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत लोकप्रिय अभिनेत्री Madhurani Gokhale दिसून येत आहे. त्यांनी आई कुठे काय करते ही मालिका फुल हिट करून दाखवली होती. अरुंधती हे पात्र सगळ्यात फेमस झालं होतं. आता हे दोघं मिळून सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणादायी कार्याचा प्रवास सगळ्यांसमोर मालिकेच्या माध्यमातून आणणार आहेत. 5 जानेवारीपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते आहे. डॉक्टर Amol Kolhe ऐतिहासिक भूमिका साकार करण्यासाठी खूप प्रसिद्ध आहेत. त्यांचे डायलॉग, स्क्रीनवर त्यांचा प्रेझेन्स प्रेक्षकांना खिळवून ठेवतो. Madhurani Gokhale यांचा नैसर्गिक अभिनय, भावनिक भूमिकाही प्रसिद्ध आहे. सावित्रीबाई फुलेंचे सामर्थ्य आणि कोमलता दोन्ही अभिनयातून दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा नक्कीच सफल ठरणार आहे. तर तुम्हाला या मालिकेविषयी काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी Cherry motions YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.